मागील काही दिवसांपासून सीसीआयची हमी दरातील कापूस खरेदी प्रक्रिया वर्धा जिल्ह्यात बंद आहे. बाजारभाव आणि हमी दरातील भावामध्ये मोठी तफावत आहे. हमी भावातील केंद्र बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजास्तव नुकसान सहन करावे लागत आहे. शासनाने तातडीने सीसीआयची हमी दरातील कापूस खरेदी सुरू करावी अशी मागणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीच्या वतीने पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
हा सॉफ्टवेअरमध्ये बिघाड हा एक कारण आहे, कारण की मागील दहा तारखेपासून किंबहुना अकरा तारखेपासून सॉफ्टवेअरमध्ये बिघाड या कारणामुळे सी सी आयने खरेदी बंद केलेली आहे. पण त्यांचा मागचा जर भाग आपण पाहिला तर फक्त एक दहा दहा तारखेला दहा फरवरीला खरेदी सुरू होती आणि त्याच्या आधी दहा दिवस परत सी सी आयची खरेदी बंद होती. या सदराखाली की जिनिंगमध्ये माल ठेवण्यासाठी आमच्याजवळ जागा नाही आहे. म्हणजे साधारणतः जर आपण जर विचार केला तर मागील वीस दिवसापासून सी सी आयची कापसाची आधारभूत किमतीमध्ये खरेदी बंद झाली बंद आहे आणि बाजारभावामध्ये आणि सी सी आयच्या भावामध्ये साधारणतः दोनशे तीनशे चारशे रुपयाच्या भावाची तफावत आहे. म्हणून आमची एक विनंती आहे की लवकरात लवकर ही खरेदी त्यांनी सुरू करावी. आताच आमचे मित्र अमित भाऊ गावंडे सुद्धा बोलले या सगळ्या गोष्टीमध्ये, वर्धा बाजार समितीचे सभापती, की जर त्यांच्या खरोखरच त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये बिघाड असेल, सॉफ्टवेअर दहा दिवस पर्यंत दुरुस्त होत नसेल तर त्यांनी ऑफलाईन खरेदी सुरू करावी, जशी त्यांनी काही ठिकाणी अकरा तारखेला केली आहे. तर ऑफलाईन त्यांनी खरेदी सुरू करावी आणि शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. आजची स्थिती अशी आहे की साधारणतः चाळीस टक्के कापूस आजही शेतकऱ्याच्या घरी किंवा शेतात आहे. म्हणजे एच आयसाठी मजूर नाही भेटून राहिले, एच आयचे भाव खूप वाढलेले आहेत, भाव इथे तो माल विकायला गेला तर भाव त्याला कमी मिळून राहिले आहे. म्हणजे सगळीकडून या शेतकऱ्याची पिळवणूक होत आहे. म्हणून ही विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सी सी आयची आधारभूत किमतीमध्ये खरेदी सुरू करावी.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचे सोयाबीन अजूनही घरी पडून आहे, कारण आधारभूत भाव आणि ओपन मार्केटमध्ये भावात जवळपास नऊशे रुपयाचा फरक आहे क्विंटल मागे.
अरे
त्यामुळे शेतकरी परत कधीतरी नाफेड चालू करणार बा या आशेवर शेतमाल घरी ठेवू नये. तर आपल्या माध्यमातून त्यांना पण विनंती राहील की नाफेडची खरेदी त्यांनी पूर्ववत सुरू करावी आणि नवीन रजिस्ट्रेशन पण चालू करावे, जेणेकरून शेतकऱ्यांना आपला माल आधारभूत किमतीत विकता येईल. वास्तविकता मागच्या वर्षी तुरी बारा ते तेरा हजार रुपये क्विंटल खपत होत्या, त्यामुळे यावर्षी सर्वात जास्त तुरीचा पेरा वाढला, कापसाचा पेरा उलटा घटलेला आहे यावर्षी. तर उत्पन्न उत्पादन इतकं काही वाढलं नाही किंवा शासन खरेदीच करू शकणार नाही. आणि शासनाची हमी भाव जे हे आहे, नियम आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी शेवटच्या बोंडापर्यंत कापूस खरेदी करणे आवश्यक आहे, हा कायदा सांगतो. तर कायद्याप्रमाणे त्यांनी शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी सी सी I केंद्र सुरू करावे. वास्तविक नाफेडची खरेदी असते तर त्याच्यात आम्हाला कोणत्याही बाजार समितीला शेष वगैरे मिळत नाही, पण शेतकऱ्यांची सुविधा व्हावी या दृष्टीने आम्ही त्यांना खरेदीसाठी आमच्या यार्डावर गोडाऊन्स, लाईटिंगची व्यवस्था, पाणी हे सर्व आम्ही आमच्यातर्फे पुरवतो.